मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील रिक्षा चालक यांना रिक्षा स्टँड उपलब्ध नसताना बसस्थानक परिसरातून निघणाऱ्या प्रवाशांना रिक्षेतून प्रवास करण्याकरिता विचारणा करणे व रिक्षेत बसवणे अवघड होते. या परिसरात रिक्षा स्टँड बनविण्यात यावे व ऑनलाईन पावत्या देणे बंद करण्यात यावे अशी रिक्षा चालकांच्या वतीने युसीएन टीव्ही न्यूजच्या माध्यमातून मागणी करण्यात आली.
ये चेकिंग पे लगाया उन्होंने. सगळे संभाजीनगर औरंगाबाद मधील मध्यवर्ती बसस्थानकावर आपण सध्या उपस्थित आहोत. आपल्या सोबत सगळे रिक्षा ड्रायव्हर उपस्थित आहोत. अं, तुमचं सगळं युसीएन टीव्ही न्यूज मध्ये स्वागत आहे. नेम आता पंधरा जानेवारीला निवडणूक होणार आहे महानगरपालिकेची, तर तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे, आम्हाला रस्ते चांगले पाहिजे आणि पावत्या बिवत्या ते मारतात पोलीसवाले, हे मारायला नाही पाहिजे. आता रिक्षावाले किती कमवतात? रिक्षावाले हजार बाराशे रुपये कमवतात, तुम्ही पंधराशे रुपयाची पावती मारून टाकतात. त्याच्यामध्ये रिक्षामध्ये रिक्षावाला काय घरी घेऊन जाणार, काय भरणार सरकारला?
तुम्ही दिवसातून जवळजवळ पंधरा तास रोडवर असतात. रोडवर तुम्ही काय काय समस्या बघता रोड संदर्भात सांगा.
रोड समस्या तर लयच चालू आहे. रोड समस्यावर एक तो रोड बरोबर नाही, खड्डे खुड्डे, एक तो इकडे तिकडे पॅसेंजर भेटत नाही. आता रोडवर उभे राहिले तो कुठे पण प- आम्हाला स्टँड नाहीये. स्टँड नसल्यामुळे रोडवरतीच पॅसेंजर उचलावं लागतं. आता स्टँड असल्यावर तो माणूस रिक्षा स्टँड वरती पॅसेंजर उचलणार ना.
तुम्ही रस्त्यावर उभे राहिले आणि अचानक मग तुम्ही तुम्हाला पावती देतात, त्याचं काय म्हणतात?
नाही, सर्वात प्रथम कसं रस्त्यावरती अतिक्रमण तर जास्त आहे, सर्वात जास्त अतिक्रमण आहे. अतिक्रमण उठवायच्या अगोदर आमचा रिक्षावाला कुठं थांबणार? आमच्या रिक्षासाठी काहीतरी स्टँड वगैरे असणं गरजेचं आहे. आणि आम्ही जोपर्यंत अतिक्रमण हटणार नाही तोपर्यंत आम्ही अं, गाडी रोडवरतीच राहणार आमची, तोपर्यंत साईडला थांबू शकत नाही. जोपर्यंत रोडवर जो काही फुटपाथ व्यापारी आहे तो सरकल्यानंतर आम्हाला जागा मिळेल, ते तो त्या- त्यावेळेस आम्ही साईडला थांबू.
अतिक्रमणाचा मुद्दा तुमचा होता.
हो, रोड तर आहे, काही शहरातले चांगले प- रोड आहे, काही गल्ल्यातले खूप छोटे छोटे रस्ते आहे.
रोड संदर्भात काय म्हणजे रोड जे आहे
पण गल्ल्यामध्ये गेल्यानंतर पण काही ठिकाणी अ, गाड्या आडव्या असतात, काही असतात. त्याच्यामुळे शासनाने फक्त इतकं आहे की ते अ, मार्गी लागला पाहिजे. काही रोडावरचं जे काय आहे ते मार्गी लावलं पाहिजे बस.
यामध्ये जे तुम्हाला ऑनलाईन जे सिग्नल असतात ते ऑनलाईन पावत्या मिळतात त्यांना काय?
कैसा है सर, अभी जो रास्ता जो अपना सिग्नल बनाए हुए अपना अपना सिग्नल पे कैमरे तो ऑन नहीं है, कैमरे ऑन नहीं है। और इधर का अब जो भी अपघात होता है, अभी वहाँ जो अपघात हुआ है मोंढे नाके पे जो अपघात हुआ है, ड्रिंक एंड ड्राइव का केस है वो, तो उनको इंसाफ नहीं मिल रहा है। उनको इंसाफ की भी आप गुहार लगाइए सर। अब तो सबको एक एक अड्डा एक सब है खड़े हुए, तो अपने सबने बोलना चाहिए, आवाज उठाना चाहिए, पार्किंग देना चाहिए। लोगों के लिए पार्किंग नहीं है, ऑटो के लिए पार्किंग है, चलने के लिए रास्ता नहीं है। आप देखिए रास्ता है क्या चलने के लिए? इसीलिए पार्किंग देना चाहिए हम लोग को।
आता निवडणूक होणार आहेत, निवडणूक होणार आहेत, नगरसेवक नेमका कसा पाहिजे? म्हणजे ह्या ज्या समस्या तुम्ही मला सांगितल्या, समस्या होणार पाहिजे पाहिजे.
आमचा नगरसेवक असा हवा की ज्यांनी आमचे पूर्ण मत आमच्या पाठीमागेच खंबीरपणाने उभा राहावा. आम्हाला सध्या आम्हाला ड्रॉप पॉईंट नाही आहे, पिकअप पॉईंट नाही आहे व ऑनलाईन पोलीसवाले पावते आणतात. त्या संदर्भाने त्यांनी आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा उभा राहावा अ- असा आमचा निर्णय आहे. असा नगरसेवक पाहिजे आम्हाला.
तुमचं काय म्हणणं आहे या संदर्भात?
ये बारे में बोले तो हमारा भी यही बोलना है सर कि रनिंग में अगर पैसेंजर कहीं भी रुकाता है तो हमको रोकना है उनके वास्ते. कोई जैप है, वो है, हाँ, तो हमने कहा रुकाना उनको. अब ट्रैफिक वाले वहाँ खड़े रहते, हम उनको उतारते तो डायरेक्ट फोटो खींच लेते हो. अब भी सध्या में हम मेरी गाड़ी पे इक्यावन हजार रुपए की पावती है. हाँ, इक्यावन हजार रुपए की पावती है.
एकावन्न हजार रुपयाची?
हाँ, अभी उनको बोलने गए तो वो बोल रहे हैं भरो आधी, आधे अभी भरो, आधे बाद में.
म्हणजे एकावन्न हजारची कशाची पावती दिली तुम्हाला त्यांनी?
हाँ, ये नो पार्किंग के उसके ऐसे दे रहे, तो अब वो पैसेंजर को जो पेशेंट है वो है, उनको कहाँ छोड़ना? हाँ?
झालं माझं.
पेशेंट वो जो रहा पैसेंजर, उनको कहाँ छोड़ना? हाँ, उनको क्या रोड के ये साइड छोड़ देना? उनको तो जहाँ उतरना वही छोड़ेंगे ना.
म्हणजे तुम्हाला स्टॉप आहे या ठिकाणी तुम्हाला स्टँड पाहिजे असं म्हणणं आहे तुमचं?
सर, तो आ- वैसी वो ते गोष्ट नाही आहे सर. आता अगर सांगितलंय कोई पेशंट असेल ना तो इ- इकडे थांबा, तो तिकडे थांबावं लागतं ना. ते पुढे गेले तर मग नंतर येईन का ते बाई? ते आमच्या पाच खिचीवर राहिले ते.
तुमचं काय म्हणणं आहे?
ट्रॉफिक वाले
नगरसेवक कसा असावा तुम्हाला नेमका? आता इलेक्शन होणार आहे, नगरसेवक
जो हमारे सपोर्ट करेंगे वैसा होना नगर सेवक बस. जो सपोर्ट करने वाला, रिक्शे वालों को सपोर्ट करने वाला नगर सेवक अभी तक आया ही नहीं कोई, आज तक कोई बोला ही नहीं.
वेगवेगळ्या संघटना तुम्ही सपोर्टमध्ये उभं राहतात.
मतलब तो उसको हम हमारे हमारे पीछे बोलने वाला नहीं ना कोई, तो हमारे को स्टैंड भी नहीं है, कहीं स्टैंड नहीं है हमारे को. हम कहीं लगाए गाड़ी तो फोटो खींच डालते, पावते डालते पंद्रह सौ दो हजार, हमारे तो धंधे भी नहीं है.
चर्चा करताना यांनी असं सांगितलं की आम्हाला कोणीही सपोर्ट करत नाही. पण आपण जर बघितलं तर आपल्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचा महापौर असेल, कॉर्पोरेटर असेल, इव्हन मिनिस्टर असेल, इव्हन महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सद- सध्याचा सध्या उपमुख्यमंत्री सध्या अं, मा- रिक्षा ड्रायव्हर आहे. आणि मग कसं म्हणता तुम्ही की तुम्हाला सपोर्ट मिळत नाही?
तो हमारे को कोई सपोर्ट ही नहीं. इतने पावते अभी तक हो रहे गाड़ियों पे, एक एक लाख के, डेढ़ डेढ़ लाख के पावते हो रहे, एक एक डेढ़ डेढ़ लाख रुपए के पावते हो रहे गाड़ियों पे हमारे. तो हमारे को सपोर्ट करने वाला कौन है? ये पाव- पावते कौन माफ करेगा? कहाँ से भरना, भरना कहाँ से हम नहीं पावतिया? चोरिया करना क्या करना हमने?
सध्या तो अभी भी
सध्याचा पालकमंत्री सुद्धा रिक्षा ड्रायव्हर आहे.
पालकमंत्री भी रिक्षा ड्रायव्हर है.
सहा तीन चार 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 पैकी तीन अं, रिक्षा आमदार रिक्षा ड्रायव्हर आहेत का म्हणून?
अभी मेन रनिंग में अभी संजय शिरसाट भी रिक्शा ड्राइवर ही थे. हाँ, उनको भी हमारी गरीबी परिस्थिति समझने होना. हाँ, और जो शिंदे सर है, सीएम मुख्यमंत्री, तो वो भी रिक्शा ड्राइवर ही थे. उनको भी परिस्थिति समझना होना ना कि क्या कमाते और क्या लेके जाते घर को.
क्या हमको सात सौ छह सौ रुपए के ऊपर पुरते नहीं, एक पंद्रह सौ की पावती लग जाके घर को वो अफसोस करना पड़ता, नींद भी नहीं आती हो पंद्रह सौ कहाँ से भरना बोल के। तो रोज का ये है हमारे को।
रात्री जेव्हा आम्ही रात्री तेव्हा जेव्हा गाडी चालवता, स्ट्रीट लाईटची काय परिस्थिती?
लाईट बरोबर नाही, रस्ते बरोबर नाही आणि प्रत्येक नगरसेवकाने आपापल्या एरियामध्ये एक रिक्षा स्टँडला थांबण्याची जागा करून द्यावी आणि अनेक रिक्षा स्टँड करून द्यावे, कारण की ज्यामुळे आपल्या या रिक्षा रोडवरती लागतं हे लागणार नाही. आणि जे रोडवरती अतिक्रमण आहे सर्वात प्रथम ते काढावं. आणि आम्हाला ज्या पावत्या मिळत आहे त्यामुळे आतापर्यंत आमचे तीन तीन रिक्षा चालक बिचारे अटॅकनं मेलेले आहेत आजच्या डेटला. तर त्याच्या हा प्रश्न लावू.
आत्ताच रिक्षा ड्रायव्हरशी चर्चा करताना त्यांनी सांगितलं की रस्त्यावर अतिक्रमण आहे, पण लोकांचं म्हणणं असं आहे की जे जे रिक्षा ड्रायव्हर आहेत ते मध्येच गाड्या लावतात आणि त्याच्यामुळे वाहनदारीला किंवा वाहन चालवायला खूप त्रास होतो. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
रिक्षा रोडवरती थांबतच नाही. रिक्षा फक्त पॅसेंजर जेव्हा जिथं सांगेल तिथे थांबावं लागतं. पॅसेंजर केव्हा कधी आंधळा असतो, लंगडा असतो, पांगळा असतो, पेशंट असतो, त्याला ज्या जागेवरती आता इथे दवाखाना आहे इथे थांबणार नाही गाडी तर कुठे थांबणार? पोलीसवाले तिथे गाडी थांबल्यानंतर पावती देतात.
म्हणजे हे जो अतिक्रमण आहे ते काढल्यानंतर सगळं सुव्यवस्थित होईल का?
सगळं सुव्यवस्थित होईल आणि पोलीसवाल्याने बळजबरीने पावती देऊ नये आणि जेवढ्या लोकांना पावती दिलेल्या तेवढ्या सर्वांना माफ करावं हीच आम्हाला मुख्यमंत्र्यांना विनंती आहे.
आता आपले पालकमंत्री रिक्षा ड्रायव्हर आहेत,
पालकमंत्री आहेत संजय शिरसाट साहेब,
रिक्षा ड्रायव्हर आहेत, आमदार रिक्षा ड्रायव्हर आहेत, पालकमंत्री तुमची सध्या मागणी आहे, निवडणुकीसंदर्भात तुमची मागणी काय असणार आहे?
आम्हाला रिक्षावाल्यांना त्यांनी सर्वात प्रथम थांबायला पॉईंट दिला पाहिजे. प्रत्येक चौकामध्ये पॉईंट दिला पाहिजे. चौकामध्ये जेव्हा गाडी थांबते तेव्हा ट्रॅफिकवाले पोलीसवाले फोटो काढतात आणि पावते देत आहे. सर्वात प्रथम आम्हाला आमचे ज्या पावते दिलेल्या पूर्ण रिक्षावाल्याला त्या माफ करावं.
पण स्पष्ट आदेश आहे का कोणतीही जाताना किंवा त्यांना ऑनलाईन म्हणजे फोटो काढून पावती द्यायची असं म्हटलं असताना सांगितलेलं आहे.
तुम्ही सिग्नलवरती बघा, अनेक गाड्या उभ्या असतात आणि सिग्नलचा जो कॅमेरा आहे तो फक्त रिक्षाला पावत्या देतो, टू व्हीलरला फोर व्हीलरला पावत्या देत नाही.
आपण बघतो की या ठिकाणी जर आपण या आपण या ठिकाणी जर बघितलं तर मोठमोठ्या गाड्या असतात, जे फोर व्हीलर असतात, टू व्हीलर असतात, ते रस्त्यावर असतात, त्यांना सोडून फक्त रिक्षाला
त्यांना पावती देत नाही, फक्त रिक्षावाला देत आहे. रिक्षावाल्यासोबत हे रिक्षावाल्याला एकदम परेशान करताय ट्रॅफिक पोलीसवाले.
निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये सध्या
सर मेरे को नहीं जमता, कैसा है?
सर, माझं फक्त एवढं म्हणणं आहे, पोलीसवाले जे बिनाकामीचे पावत्या मारतात त्या बंद करा, कारण की आम्हाला त्या पावत्यामुळे त्रास होतोय. धंदा वगैरे उगा आठशे नऊशे रुपये धंदा होते, त्या दीड दीड हजाराच्या पावत्या मारतात. तर सर, असं कसं चालेल? हे बंद व्हायला पाहिजे पावत्याचं.
हे बंद व्हायला पाहिजे. पण आपल्या दहा पंधरा तारखेला निवडणूक होणार आहे, त्याच्यामध्ये नगरसेवक निवडून आहेत, नगरसेवकाकडून काय काय अपेक्षा असेल तुमच्या?
हा सर. हा.
बोलो. हीच अपेक्षा आहे की आमचे पूर्ण मार्ग त्यांनी मोकळे करावे आणि आम्हाला गुळगुळीत रस्ता करून द्यावा आणि हॉस्पिटलचे किंवा पोलीस स्टेशनचे जे काही उद्देश असतात त्यांनी आमच्या पाठीमागे उभे राहून, आमच्या सोबत उभे राहून आमचे पूर्ण मुद्दे सरकारजवळ मांडून द्यावे, हीच आमच्या असं मत आहे.
आपण बघत आहोत की सध्या मध्यवर्ती बस स्टँडवर आपण उभं उपस्थित आहोत. येथे जर वेगवेगळ्या रिक्षावाल्यांशी आपण चर्चा केलेली आहे, बोलणं केलेलं आहे. यांचं म्हणणं असं आहे की त्यांना रोड चांगला पाहिजे, पार्किंगची व्यवस्था पाहिजे. जे रोड प- गाड्या जे रोड रिक्षा जो आम्ही प्रश्न विचारला का रिक्षा रोडवर असतात म्हणून ट्रॅफिक जाम होतो, पण त्यांचं म्हणणं असं आहे की जे जास्त म- पुढे वाढलेले रोड आहेत ते अतिक्रमण काढून द्यायला पाहिजे आणि जे ऑनलाईन पावते ते पावते त्यांना नाही मिळायला पाहिजे. त्यांची मागणी एक अशी सुद्धा आहे की आपल्या शहराचा जो पालकमंत्री आहे तो रिक्षा ड्रायव्हर होता, आमदार रिक्षा ड्रायव्हर होते, त्यांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं. येणाऱ्या काळाचे पंधरा नंतर निवडणूक येणार येणार आहेत, त्या नगरसेवक त्यांना कसा असावा त्यांनी आपल्या समोर स्पष्ट केले आहे. आपण पाहत राहा युसीएन टीव्ही.